शिवाजी विद्यालयाच्या मुख्याध्यापिकाला बेदम मारहाण, कार्यालयात तोडफोड, दोघींवर गुन्हा. निलंगा येथील घटना. कनिष्ठ लिपिक पदासाठी माझ्या नावाचा प्रस्ताव का पाठवला नाही म्हणून येथील शिवाजी शिक्षण प्रसारक संस्था अंतर्गत चालवण्यात येत असलेल्या शिवाजी विद्यालयाच्या मुख्याध्यापिकेला दोघांनी मारहाण करून कार्यालयाची तोडफोड केल्याची घटना शनिवार दिनांक बावीस रोजी सकाळी घडली. याबाबत दोघांच्या विरोधात निलंगा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सहशिक्षिका असलेल्या दीपश्री तुकाराम जाधव यांच्याकडे गेल्या दोन वर्षापासून मुख्याध्यापिका पदाचा पदभार देण्यात आलेला आहे. संस्थेतील कनिष्ठ लिपिक पदाबाबत आठ महिन्यांपूर्वी गुणानुक्रमे स्वप्नील शेळके यांची निवड झाली होती. याबाबत राधिका श्रीराम साळुंके यांनी आक्षेप नोंदवला होता. वीस मार्च रोजी शिक्षण उपसंचालक कार्यालयात सुनावणी झाली. त्यानंतर शनिवार दिनांक बावीस रोजी मुख्याध्यापिका दीपश्री जाधव या रोजच्याप्रमाणे कार्यालयातील कामकाज करत असताना सकाळी नऊ वाजेच्या सुमारास राधिका श्रीराम सोळुंके व सुवर्णा श्रीराम सोळुंके यांनी कार्यालयात येऊन लिपिक पदाच्या प्रस्तावावर स्वाक्षऱ्या करून माझा प्रस्ताव का पाठवला नाही, दुसऱ्या व्यक्तीचा प्रस्ताव कोणत्या आधारावर पाठवला, त्यांच्या नावाचं मस्टर का भरत नाही आहात, असं म्हणत मारहाण केली. एवढंच नाही तर कार्यालयातील संगणकांची तोडफोड करून हजेरीपत्र, हालचाल रजिस्टर ही सर्व कागदपत्र फाडून टाकली. मुख्याध्यापिका जाधव यांनी कशीबशी सुटका करून पोलीस ठाणे जवळ केले. दीपश्री जाधव यांच्या फिर्यादीवरून निलंगा पोलीस ठाण्यात राधिका सोळुंके व सुवर्णा सोळुंके यांच्यावर कलम एकशे बत्तीस, एकशे चोवीस चार, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन तीन पाच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार वासुदेव करत आहेत.
जी विद्यालय निलंगा येथे मी मुख्याध्यापक पदावर दीपश्री तुकाराम जाधव दोन वर्षापासून कार्यरत आहे. कनिष्ठ लिपिकाची जाहिरात दिल्यानंतर त्याची गुणानुक्रम आम्ही निवड केली होती कनिष्ठ लिपिक पदावर कार्यकारी मंडळाच्या आदेशाने. निवड झाल्यानंतर आठ महिन्यानंतर डी वाय डीला श्री श्रीमती राधिका श्रीराम सोळुंके व सुवर्णा श्रीराम सोळुंके यांनी तक्रार केली. त्या तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेऊन डी वाय डीने म्हणजेच उपसंचालक साहेबांनी आणि शिक्षणाधिकारी साहेबांनी सुनावणी लावली वीस मार्च दोन हजार पंचवीसला. आणि सुनावणी लावल्यानंतर तिथं उपस्थित झाले आणि झाल्यानंतर मी जे कागदपत्र आणि बयान दिलं ते का बरं दिलीस म्हणून आज सकाळी म्हणजेच एकवीस तारखेला शनिवारी माझ्यावर चाकूने हल्ला करून जेव्हा झटापटी होत होती, म्हणजे मी प्रतिकार करत होते की मी हे जे आहे ते कायदेशीर केलेलं आहे, परंतु त्यांनी मान्य न करता सगळ्या कॉम्प्युटर, माझा मोबाईल इकडं तिकडं पूर्ण फेकून टाकला आणि कागद फोड फाडून टाकले. महत्त्वाचे दस्तऐवज तर त्याच्यामध्ये पूर्ण खराब झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये मी जीव मुठीत घेऊन पळत पोलीस स्टेशनला सुटले आणि धर तिला धर, तिचा जीव काढायचा आहे हे चिरकाचिरकी मागे चालत होती. आणि बाहेर सुद्धा अनोळखी चार माणसं बसलेली होती सर, ते माझ्या ओळखीचे नाही आहेत. मुळात हे कारण झालं की कनिष्ठ लिपिक पदावर माझी का बरं नियुक्ती झाली नाही आणि नियुक्ती कर आणि ह्या सह्यावर पस प्रस्तावावर सह्या कर म्हणून दादागिरी आणि दमदाटी आणि अर्वाच्य भाषा ही जोरजोरात चिरकत केल्यामुळे आमच्या एका कर्मचाऱ्याला चक्कर येऊन पडले आणि मॅडमला सोडा, मॅडमला सोडा असे विद्यार्थी चिरकत होते. आणि अशा प्रकारे सगळा गोंधळाचं वातावरण हे श्री शिवाजी विद्यालयामध्ये आज घडून आलेलं आहे आणि ते पूर्णपणे निंदनीय आहे सर.
कारवाई करा.
कारवाई ही कडक झाली पाहिजे. मोठ्या नेत्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेऊ नये का तर शिक्षण क्षेत्र हे पूर्ण बदनाम होत चाललेलं आहे का तर वैयक्तिक स्वतःच्या लाभासाठी हे विद आपल्या कर्मचाऱ्यांना तर त्रास देतातच सर, त्याचबरोबर मुख्याध्यापकाला पण सोडत नाहीये. हे सिद्ध झालेलं आहे आज की संस्था चालक जे स्वतः पदावर कुठल्याही नाही, स्वघोषित संस्था चालक आहेत आणि अशा प्रकारची दादागिरी सात सततच चालते, परंतु आज मारामारीपर्यंत त्यांची हिंमत झाली आणि साधी नव्हती सर, पूर्णपणे चाकू घेऊन त्यांनी दादागिरी आणि दबाव हा सातत्याने दीड तास माझ्यासोबत धिंगाणा केलेला आहे.
अं, तुम्हाला म्हणजे पैसे वगैरे काही आर्थिक मागणी केलेली आहे का त्यांनी?
नाही नाही सर, कसलीच आर्थिक मागणी केलेली नाही.
हं. मग तुमच्या जीवाला धोका आहे असं वाटतंय का त्यांच्याकडून?
नक्की आहे, नक्की आहे सर.
बरं.
का तर त्यांना फक्त म्हणायचं आहे की जी कनिष्ठ लिपिकाची तुम्ही जागा भरली आहे ती पूर्ण बोगस आहे असं म्हणणं आहे, पण जाहिरात देऊन शालेय समिती स्थापन करून सर्व सचिव यांच्या सह्या घेऊन आदेश घेऊन आम्ही ती जागा भरलेली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.